निघाले ना बिराड आता?
निघाले निघाले आता लागले सडकला.
शेंगूर जरा नीट वड.
हा चालेल शिंगरून काय
अगदी मस्त. बाकी शेंगरांनी पण आता वजन घेतलंय.
तर आता निघालोय आम्ही वाटणी गुढी बिराड लादून गोड्यावर. तर बरीच आमची माग दैन केली नव्या गोड्याने. जरा त्याला सवय म्हणजे त्या मामाच्या इथं होतं, शिवा मामाच्या इथं, पण त्यांनी बी वजं घातलं नाही आणि मग त्याच्यामुळं त्याला कसली धरायची सवय नव्हती. पण आम्ही तिकडं आणल्यापासून दररोज धरायची याची सवय लावली, पण वजं काय पहिल्यांदाच घातलंय आज. मग त्याच्यामुळं लय दायना केली आमच्या गोड्याने, म्हणजे वजन बिजन फार पाडायचं केलं होतं. तर आता त्याला जरा माग बांधलाय आणि चालतोय.
वाडा बाहेर वाडा सडकाने वाडा ना सडकावर वाडा
बर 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 कसा काय चालतोय गोडा?
वाडा चालतो बघ सडकावर जरा वाडा.
चालतोय का मस्त?
हा हा मस्त चालतो.
आता त्याला माग बांधलाय आणि मोऱ्या गोड्याला हातात घेतलाय.
ती काय होतं सव लावून निवाय का का सव लागायची एकदा सव लागली की लागली.
आणि खरं तर लवकरच लवकरच आज आम्ही उराखलंय सगळं, पण गोड्याने दायना केल्यामुळं जरा उशीरच होईल आमचा बिराड जायला आता. आणि माझ्या बी हातात या कोकर इकडं वाघुला घेतलाय, परत ह्यो वजाचा गोडा घेतलाय. आणि परत किसन दादाला कोकरी न्यायला माघारी यायचंय. कोकरी सोडून परत मेंढराला पण माघारी यायचंय. त्याच्यामुळं मग पटापटा जाऊन बिराड पोचली की त्यांना लगेच माघारी लावायचं. आय कडाई वाडा मागला
मागला ना एकर गेला वाज एकर गेले.
गेलो वय.
हा हा गेले एकर तिकून ये तिकून ये तिकून
मग आता शिकडून हाऊस वर करा की.
नाही इकून हळूद वर केलं की तिकडे जातो.
हा मीठ हवं मग वा
हो हो
कुत्रा जाईन गोड्यात वाट. वा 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 हो धरा धरा मस्त.
वा वा वा
बिराडा गेली मोर आणि मी ना अर्चना चाललोय आता मेंढरा घेऊन. आज म्हणजे आमची शेवटचीच मजा झाली आजची.
मग कसं काय चालतंय गोड?
चालतंय चांगलं. थोडा दे दहा बाजरी कमी आहे ना गोड्या.
गोड्याला बर नसल्यामुळं एकर जाते या.
हा त्यामुळे मोठ्या गोड्याला लय लागते गोड.
आता इथनं वळायचंय आम्हाला. तरी ते एक रेल्वे गेटे लागलंय वाटत.
त्याला लांब लागते त्यामुळं. अरे
गेट बी लागले,
फकाट लागले आता मोर.
फकाट लागलंय ना, फकाट लाग आता
हा फकाट फकाट रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन लागलंय ना.
हा फकाट लागलं आता.
काय लागलंय? गाडी आली बघा मागणं.
आता काय गाडीवाल्याला काय म्हणजे काय काय काय
थांबा म्हणा आता, थांबा आता, मोर वाटच नाही म्हणा. आता गेट पण लागलंय, आता उभं राहायला लागेल आम्हाला थोड्या वेळ.
हा नु अर्चना हाय मागान मी बोलावतोय मोर.
तर गेट लागलं होतं, गेली आता गाडी बी. काय लागलं होतं?
फकाट लागलं होतं,
इकडे तोंड करा. काय लागलं होतं?
फकाट लागलं होतं.
फाकाट लागलं होतं ना.
आव
उघडलं का?
आव खासलं नाही त्याला बराबर नाही आवडलं नाही तेवढं
आवा आता सगळ्या गाड्या निघून जाऊ द्या, मग आपण नेऊ.
हा सगळी गाडी निवांत पुढे थोडा मोर वाटतं का? थोडा मोर ती काय वाईट थोडा
दा म्हणा गाड्या हालो ना वडत्या. दैन की चालवली ना लय
त्यांनी वाईट जाईल चालवली
लय म्हणजे नवीन असल्यामुळं बुजत आहेच.
उदर म्हणजे त्याला
आमची नुसती गाबरी गाबर केलंय आम्हाला त्यांनी आता त्या गोड्याने. गाबर म्हणजे कसं वाटायला कुठं ओझं पाडेन का कोणी गाड्यातनं पळण. पुन्हा हे दोन तीन हे वाघ, त्या वाघांना धरलंय बघा. पाडी बिडी ना वडू का मोर उघडलं वाटतं गेट नवीन असल्यामुळं. हळूच येऊन द्या बरं काय, पाय बी गुतन त्याचं पाय आधीच बारीक बारीक येत. छा छा छा.
तर आता आम्ही जास्त दिवस असतो त्या एरियामध्ये आलो इकडं पनवेल तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यात, कोकणामध्ये.
आपल्याला झोपे पुढलं नाही माहिती, पण इथलं सारं माहिती.
आ
कुठं न्यायच्या नद्या, कुठं चारायच्या, कुठं आहे.
तर इथे पाणी आहे आणि या पाण्यामध्ये आम्ही इथं मेंढर पवनी घालतो. तर आता गाड्या, रस्ता ह्यो आता जरा आम्हाला कमी झाला. आता असंच शेतातनं, डोंगरातनं, झाडीतनं, झुडपातनं, गवतातनं, काडीतनं ह्यातनंच आता आपल्याला कायम स्थलांतर करायला लागेल, मेंढरासाठी भटकंती करायला लागेल, प्रवास करायला लागेल, चालावा लागेल.
आता रस्ता सोडून निघालो खाली. गोड्यांनी आमचं म्हणजे आयुष्यात पहिल्यांदाच दायना केली असं नाही, आजच्या सारखी कवाच नाही केली. होय वा, कसं केलं गोड्यांनी आज? लय दांगा केला आमचा, म्हणजे रेल्वे गेटमध्ये तर एवढी दायना केली.
नव्याने मागल्याचं वडून मधल्याचं वडून घेतलं, डायरेक्ट ठ्यासनात पाडलं म्हणजे त्या गेटात. तर काय आम्ही <laughs> परत या वाघ्याने दायना केली आमची. वाघ्या सुद्धा गोडा मोर वडून घेऊन जातो, त्याच्या दोरी बांधली होती एखादा एका त्याने काय केलं, त्या एखादा मोर वडून चालवला घेऊन रस्त्यातनं. आम्ही बसलो त्या ह्याच्यातलं वज साईडला घेत, कारण बारा बारा साईडला आता गाडी गेली आणि लगेच वज वडल्यामुळं बरं झालं, नाही तर आम्हाला त्याच्यावर टाकस तर तर गाडी आली दुसरी, गेट लागायचा टाइम झाला. पाचच मिनिटात जर गा बसला असतो तो वाटच लागली असती. त्याला तर भाषाच कळत नव्हती का हो. त्या काय म्हणायचं गेट बा चालू बंद करणाराला वाचमिल बिचमिल म्हणत असते ना. मग काय केलं तिथनं मोर, मग ही दोन मोरं घातली गुढी आणि मी आपली ही दोन वडली. ही म्हणजे आपली दररोजची सवयची गुढी इथं, आणि ह्यो मागला पण सवयचा आहे मोरा, पण नव्यानेच लय ताप दिला. आणि त्याचं तर नाव ठेवलंय मी मल्हार, आणि तो मल्हारच त्रास द्यायला लागला. म्हणलं मल्हारच त्रास द्यायला लागला. मल्हाराने लय ताही जाड पडलंय काय वर रस्त्यावर. हे काय झालंय थोडस कळलंय म्हणजे आखी बाबळच पडली.
काय आता कसं वाटलं तरी राहायच लागणार आहे आपल्याला.
होय, गावात गाडी कशी काय चरायचं कसं काय असतं इकडं?
लय गावात आहे
चरायचं काय म्हणते तो शेतकरी?
करायचं नाही काय म्हणित.
होय,
हा आता काय गुरं बिरं कुणाला राहिलीच नाही तर इकडं.
तरी गुरु असली तरी
गुरं असलं बी नाही काय म्हणित.
<laughs> कारण शेतकऱ्याची इकडली गवताची अजिबात म्हणजे गवताचा बारकावा नसतोच.
मग ते काय काय मग चाराय नेणार मग.
हा,
लय जर वावरात ना गवत असले तर फार मेंढ्या मग चाराय नेणार बोलवून मग.
तर आता ही अशी एवढाली गवत इथं आणि चालले तर मेंढरं त्यातनं चरत चरत. ज्या ठिकाणी आपले गुरं डोरं चरतात त्या ठिकाणीच गावात बारीक असतं, नाही तर ज्या ठिकाणी मग कसलंच गुरु नाही गेलं, डोर नाही गेलं,
काय एवढा एवढा गावात कुणालाच गुरं नाही, तेवढं एकाच माणसाला येतं म्हशी,
त्या मशीने गावात खोराट केले.
म्हणून एवढंच गावात एवढं एवढं बारीक आहे. नाही तर इकडं चरत नाही, तिकडं नुसतं मोठ्याने कसं झाली या.
बस बस बस. कुठे कोंबडे? इथं वय चांगलंच घर बनवलंय कोंबड्यात आम्ही. मला लय ताण लागली अहो. हेलिकॉप्टर आला का शरद पवाराचा? हो हे काय असा नवरीवाणी नाचतोय तो, नवरदेवाच्या गोड्यावानी नाचतोय.
नाचा ना ना
एखादा नवरदेव बसवता आणि बा बसवल्या भारी नाचवीन नाही होय.
लय जोरात नाच.
आता घेतो ओझं पाडून बारा बारा आणि परत
लय लवकर आला तसं तसं ते नव्या गोड्याच्या मापाने बिराड लय लवकर आलं.
हवा हवा परत तुम्हाला माघारी जायचं नाही होय.
हं.
तर आता किसन पण आला कोकरेनं बिराड पोचवून.
हा हा मी यावं लागतं ना हाजरीला का हाजरी का लावायला.
मग कसं काय बिराड पोचवलं?
मी बिराड व्यवस्थित पोचलं, कोकरी व्यवस्थित पोचावली, आपली बा मामाची समजी व्यवस्थित गेली.
असं
हा मामाच्या अंडी पोचावली, आपली मागून पोचावली.
जागा बरा आहे ना बसायला?
जागा नंबर एक आहे.
होय.
जागा लय भारी आहे.
मग आज वाडा.
आज वाडा फुटला आता काय उदा असतंय आता काय इलाज नाही.
होय. आणि आपलं पण पोचला म्हणायचं.
आपला पोचला त्यांचा पोचावला. बरं लय इकडंच वाटते आज.
होय.
मग काय आज लय दिवसात ना आज वाया इकडे इकडे जरा.
तर किसन पण आता आम्हाला आडवा मेंढरं नेऊ लागायला आलाय, थोड्या अडचणीत नाही न्यायची ते मेंढरं.
हा तिथं वार आहे काय?
तर बोल मोर चल. हा वाले मोर.
आता इथं वावरात बिराड पोचल्याच्या नंतर किसनदाजी माघारी गेलं आणि एक दोन गोड्या एका गोड्याचं पाडलं वजं त्यांनी, बाकीच्या गोड्याचं मग वजं मी पाडून मस्त असं सगळं व्यवस्थित माचोळी मांडून घेतलं. तर अजून पाणी सरपान पाण्याची भांडी सगळी मोकळीत. आता थोडंसं मी इथं त्या टिपाट भरलेलं पाणी त्यातनं कोंबड्याला पाणी आणलं एक बादली भरून, गोड्याला पाजलं तिथलंच. तर आता भूक पण लागली, पण जेवणच नाही. थोडीशी एखादी भाकर बांधून आणायला पाहिजे होती, पण म्हणलं लगेच लवकर उरकल्यामुळे लवकर येत्या. आता कोंबड्या पण सगळ्या सोडून घेतल्या. काल्या खुडताय काय
हा काल्या खुरतय बा.
देवाला सकाळी. तर या मावशी पण शेतावर आता संध्याकाळच्या आल्या ते, कारण दिवसभर त्यांना बी नंतर दिवसभर असतात. आता सध्या काम नसल्यामुळं नाही येत जास्त. आली हो मेंढरा. हा मी पलीकडून आणाय तर जरा एक जनावर निघलाय, जनावर निघलाय तर जनावर. हा तिकून येऊ द्या म्हणजे ना ते बिळात जाईन, बाहेर चाललाय ते बिळात ना आता <laughs> दिसन त्यो. तरी तर पाणी दादाने आता चालू केलं, पाणी भरून घेतलं आणि जनावर या बिळात निघला इथं. तर असं लय भीती असते इचू काट्याची आता. तर तो बिळातनं त्याने हा चांगलं डोकं बाहेर काढले. आता ते दादा इथं असल्यामुळं आम्हाला भीती वाटत नाही, नाही तर आम्ही लय घाबरला असतो. हा तोंड वाचतोय तो. तर फिरायचं म्हणल्यावर लय भीती ना.
आता काय झाले त्या पोरामुळे साफसफाई राहिली, नाही तर आमची साफसफाई किती असते तुला माहिती आहे.
बरोबर आहे. साफसफाई केल्याच्या नंतर बाबा का काडी नाही गावताची दिसायची बांधाला.
आम्हाला ते सणच नाही व्हायचा.
ते आता गप्पा ऐकत उभा राहिला ते आपला बिचारा. कसं आहे, त्याच्या पण जीवाला भीती असते ना.
ते असतं, पण त्यांनी काही जायचं ना निघून कुठं काही इथे जीवाला कायला मुकायला राहायचा.
हा तेच ना, बरोबर. त्यांनी पण गेलं पाहिजे निघून. पण तो थांबलाय. तर आम्ही पाणी भरताना आम्हाला नेमका दिसला इथं. टिंपत चालू करून भरली इथं भांडी बोरिंग. पाण्याचं नाही टेन्शन इथं अजिबात. तर आता मेंढ्या पण आल्या ऐकून. कोकरी जरा सोडू दे, जोरात वडायला लागत होतं. हे अशी जाळीतनं बाहेर निघत्यात, वाटच सापडना वाटतं. हा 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 ना माघारी, हा ना घे बाया तुझं ओळखून.
तर आता आले त्या मीडिया इथं तळावर.
धर अर्चना धर.
आणि
आ या की वाघर पसरायला.
आज कुठलं काम चालू झालं दुसरं काम
हा हा
हे काय हे झालं चालू.
आज?
आज काय हे झालं आता चांगलं कवर पण
होय.
दोन चार आता दोन चार काम वाढली, दोन चार म्हणते.
वाडा हालत इथनं. पुन्हा इकडं जा, काय इकडं जा,
तर आता चाललंय वाघरा पसरून घ्यायचे.
कडन घ्या.
हे जवळजवळ एक तासभर झालं मी वाघरा गच गोळा करतो या गवता गाडीतनं.
गोळा करीत होत. अर्चना अशी जा की सरळ.
हा
तर चाललंय आता
कड बरोबर आहे, कड बरोबर जा.
हा
वाघरा पसरायच्या, वाघर द्यायची.
थांब थांब थांब, इकडं सरळ वत, वाकडं नको. बस का?
हा हा बाद झालं. थोडे थोडे पडेल, थोडे पडेल.
आ
शेराडाला दावणी द्यायच्या, मेंढराला वाघर. हे काम चालू झालं आता.
वाय ग अर्चना, तू एक काम कर, थांब, ती वाघर घे तशी चल.
अगदी मस्त बाकी वाघरा दोन ठेवल्या होत्या इथं शेतकऱ्याच्या बेड्यावर
तिथं काय झालं?
तू घे तुझी वरती घे चल. आता हे डेली आता जवळ इथं वाडा आहे ना कोकणात, तवर ही वाघर चालूच.
कोकणात.
ज्या टायमाला परतीची वाट धरीन ना आपण तिकडं देसा का, त्या टायमाला ही वाघर इथं मग त्या वाघराचा मग इथं तिला म्हणजे एकदम सुरक्षित ठेवण्यात येईन तिला.
हा हा तिला राजीनामा दिला होता एवढा दिवस ना.
राजरामात. हा राजनामात.
हा हा हा
त्या कावा गज मी भाकरीला तवा ठेवते. चहा नाही पिलं वाटतं तुम्ही.
आम्ही ना अजून चहा पिलो, पितो आता.
चहा तुमचा झाला गार मग जरा चहा पिती.
लोक कोण कोण भेटली मग?
आता बरीच भेटली, बरीच भेटली.
होय. सबस्क्रायबर म्हणजे गावापासून जे सुरू झालं होतं हे तर तर मला पण मगाशी भेटली रस्त्याने.
ती इथं येतो भेटली ना.
हा
आमची दाई नाही केली गोड्याने, लय दाईन केली आवाज.
केली ना शेंगराणी,
आमचं वज पाडलं
तरी मला ताई माहित होती.
मधी ह्याच्यात काय पाडलं माहितीये का?
हा कशात?
ते गेटात ना आड्यात वडीत होत. काय वा तुम्ही म्हणता त्याला फकाट नाही का?
हा हा रेल्वे फाकाट.
त्यात आड्यात वाढीत होता नागवत.
हा
अहो एखादा गोडा हानीत नाही होय, ज्या ज्या करीत नाही होय.
हा
पार पाडलं वडतंय गोड, अरे ज्या ज्या ज्या
मग शेंगराईच पाडलं का?
चिंगरानेच पाडला. आता हे मोरा जाऊ, ह्यांनी मोरा जाऊ गप करी त्याच्या हात नको हाणाय होय.
ट्रेनिंग चाललं होतं ना आज. हा मग त्याने काय केलं?
अरे ज्या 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 हातातला घोडा सोडून द्यायचा आणि त्यालाच हाणायचं, झ्या झ्या झ्या.
होय <laughs> पाडलं होतं तरी मला ताय म्हणतो रे गोड्याने बिराड कुठं तरी पाडला. होय, कसं काय गोड्याची ट्रेनिंग घेतली आज?
हा गोड्या ट्रेनिंग घेतली बरं ते काय वरतय माग, वरतय माग.
हा होय, किसन ट्रेनिंग साठी गोड्याला फार मजली मजल पूर्ण केली किसननी.
ट्रेनिंग साठी होत पण काय आली त्यांना ट्रेनिंग घेता येते वय.
नाही ना ते
बरं आता हे असंच पड जड मालवाडा म्हणजे अशी ट्रेनिंग होणार ना त्याची, ओझ पाडणार.
हा आता नाही नाही सवला सवला असता.
आवाज त्याचा कुठलं पडलंय, त्याने दुसऱ्याचं पाडलं,
अरे असं झालं का?
आपलं नाही पाडलं ते आपलं नाही.
ओढून पाडलं का? म्हणजे त्याला माग माग बांधला होता का दुसऱ्या घोड्याला?
दुसऱ्याचं घेतलं ओढून माग. हा आणि ते घेतलं आखच ओढून माग मध्ये.
हम्म.
आणि मग बाबा लागला साक म्हणा, ते हिंदी बोलत होता, लेके जाऊ लेके जाऊ, गाडी आहे का गाडी आहे काय म्हणायचा हो देव,
काय मला काय कळलं नाही मला.
गाडीला काहीतरी म्हणायचा, लेके जाऊ म्हणजे पटक्याने निघून जायचं.
हा, म्हणजे हा म्हणजे रेल्वे यायची होती.
हा आणि मग बरा बरा ते सोडलं आणि ओढून घेतलं इकडं
काय झालं भया?
हा
बाहेर, आणि मग टाकलं आम्ही.
असं झालं.
काळ्या गोड्याचं का कुठल्या?
आणि काय नुसता वैतोक, पुन्हा वाघ्याने वैतोक दिला.
हा वाघ्या कुत्र्याने.
वा गाडी सांगू
हा तो मोर ओढून चालायचा पुढं.
मग आपला कसा आहे प्रवास झाला अर्चना?
आपलं झालं की पळून पळून रस्त्याने, मग काय माग मोर माग मोर.
होय <laughs> अर्चना मी मेंढराकडं आणि बाण आणि किसन बिराडाला.
ते काय लय पुरवठा रे.
असा आज ह्यो आमचा शेवटचाच प्रवास होता आज.
चला ते करून पाहिलं वाईट आता
नाही.
आता इथं जरा स्थिर होईल आम्ही चार दिवस, आणि चार दिवसांनी परत आपली भटकंती चालू असतेच.
चिटवायचं चहा खायचं नाही, चहा चहा पिऊन
तर चालली आता वाघर त्याची
नाही ना इथे काय.
अशी वाघर पसरून घेतली. आणि आपल्या या लोखंडी म्या कायदा गज पूर्वीला करांडे असायच्या का रे?
हा पूर्वीला कराडे असायच्या,
तर बाणाचा स्वयंपाक पण चालला इकडं.
ठोकळा असायचा, करांड्या ठोकळा.
हा
गोड्या वज वय जाळ टाकलं होतं, जाळ कटाळा ना आवळान.
अय म्हणाव घरी जाळ असतं ते जाळ घरी असतं ते म्हणाव. ते जाळ असतं ते म्हणाव.
आईचा आणि दादाचा हा फोन आलाय, ती बाणाई बोलतीय.
गाडी आणली आता तिकडं वाघरात आणल्या गाडीवर जाऊन.
आणि भाकरी पण चालली आहे.
बारीक बारीक बारीक
हा
सगळ्या शेळ्या बांधून घेतल्या, नाही तर आपल्या रात्रीच्या वाघर त्या रेलत्यात, त्यासाठी शिरड अशी बांधून घ्यायला लागतात.
केवढ बारीक बारीक
नाही बांधली तर मग शेरड पाड त्यांना ही भीती असती.
किर वाघ पाडते ना मग काय
आणि मेंढरं म्हणजे ते वाघराला काय त्रास देत नाही, ते बरोबर आपले वाघरामध्ये रात्रभर राहतात. आणि शेरड वाघरानं उडी मारून पण जाऊ शकतात, कारण शेरडा जाती चपळ असते आणि हुशार चल्लायक असते.
जाऊ शकतात नाही पाडते वाघर. किरड वाघर पाडते डायरेक्ट. अख्खी वाघर झोपून जाते किरड नाही.
मस्त बाकी दावणी दादांनी बनवलेली.
तर आता मी वाघर देतोय. ही चावरी गाठाशी आपल्याला मारायची, तसा खाली पण तिडा तसा मारायला लागतो परत.
जाऊ दे जाऊ
आता खालून पण वर व्हायचे जास्ती असते,
बर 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 ठेवा.
असं खालून पण पॅक करून घ्यायचं, खालून वरून पॅक करायला लागतं. हे दररोजच काम आहे. कारलं बनवलंय.
शेतकऱ्याच्या वावरात झाड होत आणि मग पिकली होती लय, तर विचारलं त्यांना कारली का पिकवून दिल्या, तर ते म्हणले मग तुला नाही तोडून न्यायची असले तर.
हा हा <laughs> तर मस्त बाकी आज कारलं. आणि बाकी काय केले कालवण?
बाकीचं केलं पाहिजे हुलग्याचे उसळ, हुलग्याची उसळ.
हा वय
हो
होलग्याची उसळ बनवली आणि मस्त बाकी भाकरी इथं.
हा,
तर बसायचे आता जेवायला. वाघ येतं काय जवळच बसतोय.
आता काय सांगायचं, जवळ बसतो शेणायला
हा आमदार कुठे
असं बसले
अंधार आहे त्या कोणता
आज? म्हणजे लय कंटाळा आला असेल आज.
हम्म आज कटाळा नाही मग काय आहे. सकाळ जरा तीन खेळा तीन बाऱ्या झालं, जाण मोर येऊन जाण मोर येऊन. सकाळी आलो को बिराड घेऊन म्हणलं बरं, परत गेलो, परत कोकरी आणली, परत गेलो, परत मेंढर घेऊन आलो.
किसन मेंढराकडं आला आणि मी वाघरा गज आणायला गेलो.
समजा सकाळ जर काम
बस की गाड्या गोड्या गावल्या बसाय त्यांना,
आ
काय गाड्या गोड्या गावल्या बरेच्या गाड्या गोड्या गावल्या,
गाड्या गोड्या बसाय पार टेम्पो करून नाही इथं आलं
टेम्पो करून आला का सकाळी जाऊन जाऊन.
तर मग किसन मेंढरा आल्यानंतर मी गजाची एक ख्याप आणली. लय गावता गावतात ना आलो आणि मग परत वाघर आणली, दोन खेपा केल्या.
आता गोड्याला सव लावायची, ह्याला सव लावायची, त्याला सव लावायची, मग आता मच्छर चावून घ्यायची, पण सव लावली पाहिजे ना.
सगळ्याला. मग काय,
चाललंय बांधायचं मस्त बाकी वाढायचं.
तुम्ही घ्या की बसून.
हा बसतो ना मी पण.
काय वाग्या
वाघ्याला भाकर देते तिथली, खाऊन दे त्याला बी, ते तरी काय त्याला बी हाय की जीव.
लव तू टाक टाका.
बर काय आता बस उठ जाऊ
वाघ्याला मस्त बाकी एक बागर भाकर टाकली.
बसा किंवा.
दोन्ही कालवण मस्त बाकी झाले.
हा का म्हणले जरा जरा.
आज बिचकुले मामाजी ते तिकडं एकटेच आणि आम्ही इकडं एकटंच.
मग काय बुजल्यावाने
त्यांच्या बाहेर पोरं सोरं रे बोलायचं रे आपलं.
बुजल्यावाने वाटतंय उलट आज.
आपण एकामेका संग बोलायचं हे असं. <laughs>
नाही रे, बरं पोरांच्यात फरक पडतो ना.
बोलायचं या वाघ्या बरं बोलायचं, आमदारा बरं बोलायचं, त्या खासदारा बरं बोलायचं. मस्त आहे ही पण माणसं.